veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
शेतकरी विविध समस्या घेऊन व खरीप हंगामासाठी मार्गदर्शन मागायला गेलेल्या शेतकऱ्यांना नांदगाव खंडेश्वर तालुका कृषी अधिकारी कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी येत नसल्यानं शेतकरी वर्ग संतप्त झाला आहे. कृषी खात्यातील सर्वच अधिकारी कर्मचारी एकाच वेळेस कार्यालयातून गायब असल्याचा प्रकार सोमवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पाहायला मिळाला. नांदगाव खंडेश्वर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाची वेळ सकाळी दहा वाजता सुरू होते, मात्र अधिकारी कर्मचारी बारा वाजेपर्यंतही कार्यालयात येत नाहीत. त्यांची वाट पाहत दूरवरून आलेले शेतकरी ताटकळत बसून असतात, मात्र अधिकारी कर्मचाऱ्यांवर कोणत्याच प्रकारचा वचक नाही. खरीप हंगामापूर्वी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची या अधिकारी कर्मचाऱ्यांची जबाबदारी असते, मात्र हे अधिकारी कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. शेतकऱ्यांच्या विविध समस्या सोडविण्याकरिता फॉरवर्ड ब्लॉकचे कार्यकर्ते नांदगाव खंडेश्वर तालुका कृषी कार्यालय गेले असता सकाळी दहा वाजून दहा मिनिटाच्या पासून तर दुपारी बारा वाजून दहा मिनिटापर्यंत कार्यालयात एकही अधिकारी उपस्थित नव्हते. सलग दोन तास कार्यालयात बसून अधिकाऱ्यांची वाट पाहत होते. अशावेळी शेतकऱ्यांनी आपली समस्या कुणाकडे मांडावी? खरंच शेतकऱ्यांसाठी कृषी ऑफिस आहे ना, असा सवाल आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. यावेळी अभिषेक पवार, महादेव मानकर, अभिजित आठवले इत्यादी शेतकरी कार्यकर्ते उपस्थित होते.